नमस्कार मित्रांनो, परवा मी एक व्हिडिओ केला होता कशा प्रकारे देशात कारवाई सुरू आहे, गुपचूप गुपचूप कारवाई सुरू आहे. तेव्हा तुम्ही अनेक जणांनी प्रतिक्रिया दिली की जर गुपचूप चालू आहे तर कशाला तुम्ही व्हिडिओ करताय, राहू दे ना गुपचूप, उगाच सर्वोच्चला जाग आली तर काहीतरी करून खोडा घालण्याचे प्रयत्न होतील. हा देश बांगलादेशी मुक्त व्हायला पाहिजे. खूप मोठ्या संख्येने बांगलादेशी घुसखोर इथे आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना जर गुपचूप गुपचूप हाकललं जात असेल तर कशाला उगाच वाच्यता करायची. म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण याबद्दल बातम्या सगळीकडे प्रसिद्ध व्हायला लागलेत आणि त्यामुळे ते काही गुप्त उरलेलं नाही आहे. गुपचूप असलं तरी गुप्त उरलेलं नाही आणि त्यामुळे त्याच्याबद्दल आपला दृष्टिकोन सादर करणं, नाही तर सगळा दृष्टिकोन जर विरोधी विचारांचाच असेल तर मग आपल्याही मनात गोंधळ उडण्याची शक्यता आहे. आज त्याच अनुषंगाने एक दुसरा व्हिडिओ करत आहे, कशा प्रकारे चाचा नेहरूंचा कायदा आसाममध्ये साफसफाई करत आहे आणि नेहरूंचा कायदा म्हटल्यावर त्याला राहुल गांधी किंवा पवन खेरा किंवा कोणत्या काँग्रेसच्या आजागळबाई ज्या प्रवक्त्या आहेत अशा लोकांनी विरोध करायचा खरं काही, सुप्रिया श्रीनेत मी नाव विसरलो, अशा लोकांनी खरं तर विरोध करायचं कारण नाही आहे. पण हा कायदा आहे IEAA, म्हणजे काय पटकन कळत नाही, IEAA. तर पंडित नेहरूंच्या सरकारने 1950 साली हा कायदा केला होता, इमिग्रंट्स ॲक्ट. पण त्याच्यात मधलं ई आणि एक आहे तर Immigrants Expulsion from Assam Act. कारण तेव्हा फाळणी झाली होती, कालांतराने सगळा पूर्वीचं जे नॉर्थ ईस्ट किंवा ईशान्य भारत होता हा सगळाच अरुणाचल वगळता, कारण अरुणाचल तेव्हा नॉर्थ ईस्ट फ्रंटियर नेफा म्हणून ओळखलं जात होतं, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एरिया. तर त्यामुळे बाकीचा सगळा आसामच होता आणि त्याच्यात सगळे जे पूर्व पाकिस्तानी लोक घुसले होते त्यांना तिकडनं हाकलण्याच्या दृष्टीने हा कायदा करण्यात आला होता. या कायद्यामध्ये अशी तरतूद होती की एक न्यायालयीन व्यवस्था म्हणजे क्वासी ज्युडिशियल बॉडी लवाद तयार करून, कशासाठी लवाद, तर ज्यांना पोलिसांनी किंवा संबंधित यंत्रणांनी पकडलेलं आहे की जे इथे आसाममध्ये राहत नाहीत त्यांना पकडून, त्यांना ज्यांचं एकूणच राहणं वगैरे संशयास्पद आहे त्यांना पकडून या लवादासमोर हजर केलं जायचं आणि त्यांना जर लवादाला आढळलं की या माणसाकडे आपण या देशाचे किंवा या भागातले नागरिक नाही आहोत असा त्यांना संशय आला, असं त्यांना समजलं, तर ते त्याला लिहून द्यायचं की पुढच्या 3 दिवसात तू भारत सोड आणि या बॉर्डरवरनं किंवा या ठिकाणाहून भारत सोड. आणि मग त्या लवादांनी त्याला लिहून दिलं की तू इकडनं भारताच्या बाहेर जा, तर त्याला त्या सीमेपर्यंत सोडून दिलं जायचं आणि मग त्याला तिकडनं पूर्व पाकिस्तानात, आजच्या बांगलादेशात जावं लागायचं. आता पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे भाग्यविधाते वगैरे काय जे होते ते, त्यांनी कायदा केल्यावर, त्यांच्या सरकारने कायदा केल्यावर त्याचं पालन तर करायलाच पाहिजे, अगदी मोदींनाही पालन करायला पाहिजे. आणि आता आसामचे जे मुख्यमंत्री आहेत हिमंत बिस्वा शर्मा, ते पूर्वी काँग्रेसमध्ये असल्यामुळे त्यांना चाचांच्या करामती सगळ्या माहिती असणं स्वाभाविक आहे. पण मधल्या काळात काय झालं म्हणून तिथे विस्मरण झालं होतं. तर जेव्हा चाचा नेहरू पाकिस्तानच्या पंतप्रधानांना लियाकत अलींना भेटले तेव्हा त्यांच्या मनात एकदम पाकिस्तानातल्या, म्हणजे पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानातल्या आणि एकूणच मुस्लिम धर्मियांबद्दल मनात अतिशय कणव दाटून आली. आणि मग या लियाकत नेहरू समझोता झाला, त्याच्यामध्ये असं ठरलं की समजा पाकिस्तानातले हिंदू आहेत त्यांचं पाकिस्ताननी रक्षण करणं, त्यांना तिथे समान नागरिक म्हणून दर्जा देणं, त्यांना सामावून घेणं, आणि भारतातले या भागातले जे मुसलमान आहेत म्हणजे बंगाल आणि आसाम या भागामधले, त्यांना भारतानी सामावून घेणं हा या सीमावादावरचा एक प्रश्न होऊ शकेल. कारण फाळणीनंतर जो रक्तपात होत होता, लोकांकडे संशयाने बघितलं जात होतं आणि पूर्वी आसाम, बंगाल म्हणजे बांगलादेश आजचा पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा वगैरे हा सगळा त्रिपुरामध्ये संस्थान होतं, पण हा सगळा एकच भाग होता. आणि व्यापार उद्यमानिमित्त, नोकरी धंद्यानिमित्त बंगाली मुसलमान आसाममध्ये वसले होते, आसामी लोक बंगालमध्ये गेले होते आणि त्यामुळे जे लोक 1920 साली 30 साली गेले होते त्यांच्याकडे संशयाने बघितलं जाऊ लागलं. आणि मग नेहरूंचं मन द्रवलं आणि मग नेहरूंनी आपलेच मुख्यमंत्री, काँग्रेसचेच मुख्यमंत्री गोपीनाथ बारडोलाई त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या पंतप्रधानांनीही हा आक्षेप घेतलेला आहे की तुम्ही खूप कडकपणे या लोकांना बाहेर काढताय, तर त्याला हे करू नका, हे तुम्ही होल्डवर ठेवा. म्हणजे कायदा नेहरूंच्या सरकारने केलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करू नका. इथे जे मुसलमान आहेत बंगाली त्यांना इथे राहू द्या, त्यांना सामावून घ्या. आणि न नेहरूंचा आदेश, त्यामुळे कोण त्याला नाही म्हणणार. आणि त्यामुळे मग त्या कायद्याची अंमलबजावणी थांबली.
कालांतराने इंदिरा गांधींच्या सरकारने 1983 साली मधल्या पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं होतं, बांगलादेश निर्मिती झाली होती. बांगलादेश निर्मितीचं श्रेय अर्थातच भारतीय सैन्य दल आणि पंतप्रधान तेव्हा असलेल्या इंदिरा गांधी ते श्रेय द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही कंजूसपणा करायची गरज नाहीये. पण या बांगलादेश युद्धामुळे खूप मोठ्या संख्येने, कारण पूर्व पाकिस्तानात पाकिस्ताननी जे अत्याचार केले होते हिंदूंविरुद्ध तर केले होतेच, पण तिथल्या बंगाली भाषिक मुसलमानांविरुद्धही जे अत्याचार केले होते त्याच्यातनं अनेक लोक तिकडनं पळून भारतात आले होते. आणि ॲज अ स्टेट्समन म्हणून तेव्हा 1983 साली भारताने हा नवीन कायदा केला, खास करून आसामसाठी. जो कायदाच मुळात चुकीच्या पायावर उभा होता. त्याच्यात त्यांचं म्हणणं होतं की बाकीच्या देशात, बाकीच्या म्हणजे देशभरात समजा कोणी परदेशी नागरिक आला, एक तर त्यांनी पासपोर्ट व्हिसा घेऊन यायला पाहिजे किंवा मग तो शरणार्थी म्हणून अधिकृतपणे कागदावर कागदी प्रक्रिया पूर्ण करून तो शरणार्थी म्हणून आला पाहिजे. पण आसाम आणि आसाममध्ये ही विशिष्ट परिस्थिती असल्यामुळे जे लोक याच्याशिवाय आले, म्हणजे जे घुसखोर आहेत, हे घुसखोर खरं तर त्यांना परत पाठवायला पाहिजे, पण हा घुसखोर आहे का नाही हे ठरवण्याची जबाबदारी, एरवी काय असतं की सरकारला संशय आला, पोलिसांना संशय आला की हा माणूस घुसखोर आहे, तर त्या घुसखोराला, त्या माणसाला सिद्ध करावं लागतं की आपण भारतातले, आसाममधले, या या जिल्ह्यातले रहिवासी आहोत आणि हे माझं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, हे माझं रेशन कार्ड आहे, हे माझं पासपोर्ट आहे वगैरे. पण आसाममध्ये असा कायदा केला की जर तुम्हाला संशय आहे की तुमचा शेजारी हा बांगलादेशातनं आलेला घुसखोर आहे किंवा पूर्व पाकिस्तानातनं आलेला घुसखोर आहे, तर तो घुसखोर आहे हे सिद्ध करायची जबाबदारी तुमची राहील. म्हणजे मला त्याचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट की ते ढाक्याचं आहे की बघा हा ढाक्यामध्ये शाळेत शिकलाय, तर मी त्याचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आणायला ढाक्याला कसा जाऊ? कळलं तुम्हाला? त्यामुळे अशा प्रकारचा कायदा केला की बांगलादेशी घुसखोरांना भारतात मुक्तपणे वावर करता येईल, यासाठी काँग्रेस सरकारने तो कायदा केला. तो कायदा 20 वर्ष चालला. 2005 साली सर्वोच्च न्यायालयाने तो कायदा रद्दपातळ ठरवला. आणि कारण याचं कारण या कायद्यामुळे बांगलादेशमधनं भारतात येऊन अवैधपणे येऊन वास्तव्य करण्याचा एका प्रकारे मुक्त परवाना मिळाला लोकांना आणि त्यामुळे आसामची लोकसंख्या बदलायला लागली. जो 50चा कायदा होता त्याच्यात हाच मुद्दा होता की कारण आसाममध्ये जनजाती लोकसंख्या, आदिवासी लोकसंख्या खूप जास्त आहे आणि हे सगळे घुसखोर येऊन राहायला लागल्यावर तिथल्या लोकसंख्येचं प्रमाण बदलतं, ते टिकवण्यासाठी हा कायदा केला होता. पण या 83च्या कायद्याने आणि 50 किंवा 51 ते 83 या काळात चाचा नेहरूंच्या आदेशामुळे की या कायद्याची अंमलबजावणी जरा करू नका, ते सगळं राहिलं होतं, पण सर्वोच्च न्यायालयाने तो 83चा कायदा रद्दपातळ ठरवल्यामुळे पुन्हा एकदा जुने कायदे वैध ठरले. ते वैध ठरले असले तरी काँग्रेस सरकार असताना त्याची अंमलबजावणी फारशी केली जात नव्हती. मधल्या काळात भाजपाचं सरकार आलं आणि भाजपाचं सरकार हिमंत बिस्वा शर्मा बांगलादेशी लोकांबद्दल पहिल्यापासनं आक्रमक भूमिका घेत आहेत, कारण जे जे कोणी आसामचे लोक आहेत, स्वतः अर्णब गोस्वामी पण तो पण आसामचा असल्यामुळे त्यांना सगळ्यांना माहिती की कशा प्रकारे या बांगलादेशी लोकांनी आसामची संस्कृती बदलवलेली आहे. त्यामुळे ते सगळेजण त्या सगळ्या विषयाबद्दल संवेदनशील आहेत. त्यांच्यात मतभेद आहेत की फक्त बांगलादेशी मुसलमानांना परत पाठवायचं किंवा त्यांना लक्ष करायचं का जे बांगलादेशातनं, पूर्व पाकिस्तानातनं जे हिंदू आलेत त्यांनाही परत पाठवायचं. त्याच्यामध्ये भाजपाच्या बाजूचं असं मत आहे की जे हिंदू तिकडनं आले ते शरणार्थी म्हणून आलेत असं आपण गृहीत धरायला पाहिजे, कारण बांगलादेशमध्ये जे काही चालू आहेत, अत्याचार चालू आहेत, ते बघता ते काही पुन्हा बांगलादेशमध्ये जाऊ शकत नाहीत. आणि तरी ज्यामुळे जरी आसामची संस्कृती प्रभावित होत असली बंगाली भाषिक हिंदूंमुळे, तरी त्यांना आपण मोठ्या मनाने घ्यायला पाहिजेत, कारण आपणही शेवटी हिंदू आहोत. पण जे तिथले पूर्वीचे जे आसाम गणपरिषदवाले वगैरे जे सगळे लोक आहेत त्यांना असं वाटतं की नाही, हिंदू असो मुसलमान, आसामची संस्कृती आसामची राहिली पाहिजे, तिथे आम्हाला माहिती नाही, त्यांनी दुसरीकडे जावं, आसाममध्ये राहू नये हिंदूंनी, बांगलादेशमधल्या हिंदूंनी. या मुद्द्यावर ते मतभेद असले तरी बांगलादेशच्या मुद्द्यावर राजकीय पक्षांमध्ये काँग्रेस वगळता एकवाक्यता आहे. पण तेव्हा काय होतं, तेव्हा भारत आणि बांगलादेश संबंध खूप चांगले होते, शेख हसीनांचं सरकार होतं आणि त्यामुळे बांगलादेशमधल्या अंतर्गत ज्या गोष्टी होत्या त्याकडे भारताला थोडंसं संवेदनशीलपणे बघावं लागायचं, कारण बांगलादेशच्या मार्गे भारताचा आसियान देशांशी किंवा आपल्याच ईशान्य भारताशी व्यापार, उदीम सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि बांगलादेश शांत असला जरी आतमध्ये त्याच्यात इस्लामिक मूलतत्ववाद वाढत असला किंवा अशा हिंसाचाराच्या घटना इकडे तिकडे होत असल्या तरी शेख हसीना अतिशय खंबीरपणे भारताच्या बाजूनी उभ्या होत्या आणि त्यामुळे ज्या काही गोष्टी इकडे तिकडे होतात त्याच्याकडे दुर्लक्ष करणं आवश्यक होतं. परंतु आता शेख हसीनांचं सरकारही गेलेलं आहे, त्यांना तिथे जी क्रांती उठाव झाला त्याच्यात त्यांना बाहेर केलेलं आहे आणि आता तिथे जे एक जिहादी विचारसरणीचं सरकार मोहम्मद युनुसच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे, त्याच्यामुळे हा एकूणच सगळा प्रश्न, कारण आसामच्या लोकसंख्येच्या 38 ते 40% मुसलमान संख्या झालेली आहे, बंगालमध्ये जवळपास 30% आहे. आणि आता हा सगळा विषय अतिशय संवेदनशील झालेला आहे आणि त्यामुळे हिमंत बिस्वा शर्मा यांच्या सरकारने तो पुन्हा 1950चा कायदा झटपट, काही फालतू न्याय प्रक्रिया नाही. फालतू मी असं नाही म्हणणार, कारण खूप वेळ लागतो म्हणून लोक, कारण नाहीतर मग तुम्हाला जो दुसरा कायदा आहे त्याच्या अंतर्गत जर कोणाला परत पाठवायचं असेल तर तुम्हाला त्याला ताब्यात घ्या, मग त्याच्याकडे कागदपत्रांची मागणी करा, मग न्यायालयात जा, मग तो नागरिक नाही हे सिद्ध करा, मग नागरिक नाही सिद्ध केल्यावर मग बांगलादेश सरकारशी संपर्क करा, मग बांगलादेशशी बोलून चालून मग बांगलादेशनी मान्य करणं की हो हा आमचा नागरिक आहे, मग त्याला परत पाठवा, हो हा होईपर्यंत त्याची नातवंड जन्माला येतील. आणि त्यामुळे हा मार्ग जरी अधिक सनदशीर वगैरे काहीतरी असला तरी आत्ताच्या परिस्थितीत हा उपयोग नाही आहे. आणि त्यामुळे हिमंत बिस्वा शर्मा सरकारने पुन्हा एकदा तो 1950चा कायदा जो अस्तित्वात होताच, पण मधल्या काळात पंडित नेहरूंच्या उदारमतवादामुळे, नंतर इंदिरा गांधींच्या कायद्यामुळे तो राबवला जात नव्हता, त्याची अधिक कडकपणे अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे. थेट लोकांना जे संशयित आहेत त्यांना या लवादासमोर उभं करायचं. लवादाला वाटलं की हे बांगलादेशी घुसखोर आहेत, ते त्यांच्याकडे आपण नागरिक असल्याचा पुरेसा पुरावा नाही आहे, त्यांना 3 दिवसात देश सोडायला सांगायचं. आणि देश सोडायला म्हणजे काय, कारण सीमा लक्षात घ्या, लगेच पुन्हा काही लोक प्रश्न विचारतील मग कुंपण का नाही बांधलं, मग येतात जातात कसे? ब्रह्मपुत्रा नदीचं पात्र एवढं मोठं आहे आणि इतर अनेक नद्या आणि ही जो सगळ्या भौगोलिक परिस्थिती आहे ते बघता तुम्ही कुंपण घालू शकत नाही प्रॅक्टिकली सगळ्या सीमेवर. आणि ते कुंपण घातलं तरी ते कुंपण राहणार नाही, कारण नदीचा प्रवाह बदलला, पूर आला की या गोष्टी राहत नाहीत. आणि त्यामुळे त्यांना सीमेवर सोडायचं की चलो भागो, असं जर केलं तर हा एकच मार्ग आहे. त्याची अंमलबजावणी आता हिमंत बिस्वा शर्मा सरकार करत आहे. मला असं वाटतं पुढच्या वर्षी जनगणना होणार आहे, ती जनगणना होण्याच्या आधी मोठ्या प्रमाणावर साफसफाई अशा मार्गाने झाली आणि सर्वोच्च न्यायालय याच्यात काही करू शकत नाही, कारण कायदा आहे आणि हा कायदा वैध आहे. हे 83चा कायदा रद्द करताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आता काही बोलायची सोय नाही आहे. आणि त्यामुळे हिमंत बिस्वा शर्मा सरकार पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कायद्याची in letter and in spirit अंमलबजावणी करून आसाम स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत आहे. हे सोपं नाहीये. किती लोकांना बाहेर काढतील मी काय असं नाही म्हणत की, कारण 1 कोटी लोक आत आलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण साफसफाई करणं शक्य नाहीये. पण निदान मोठ्या संख्येने जे संशयित आहेत त्यांना बाहेर सोडणे आणि जे संशयित आत राहिले त्यांच्या मनात जरब बसवणं की तुम्ही इथे आहात, तुमच्यावर संशय आहे, इथल्या राजकीय गोष्टींमध्ये पडू नका, ढवळाढवळ करू नका. इथे जर तुमची एक गठ्ठा मतदानाची ताकद दाखवायला गेला, तुम्ही जी काही फेक ID वगैरे सगळी मिळवलेत ही 50 वर्षात मिळवलेली आहेत आणि त्यामुळे ते सगळं प्रक्रिया करणं अवघड आहे. पण ते जर करायला गेलात तर पुढचा नंबर तुमचा लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.